टेस्ट क्रमांक शहात्तर, प्रश्न क्रमांक तीन, खूप इंटरेस्टिंग क्वेश्चन है. प्रत्येक तीन वर्ष के अंतराल पर जन्म लेने वाले पांच बच्चों की आयु का योग साठ वर्ष है, तो सबसे छोटे बच्चों की आयु कितनी होगी? ऑप्शन सहा वर्ष, सात वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष. ओके, एकदम सिंपल आणि सोबर आहे. आता विषय असा आहे की साधं बात आहे, हा विषय असा आहे का, आता जो सर्वात लहान विचारले, कोणता विचारले? सर्वात लहान. मग सर्वात लहान जो राहील त्याने आयु किती मानू आपण? एक्स. किती मानू? एक्स मानू. आता कितला पोरं आहेत त्या? पाच. तेच ना, प्रत्येक पोर अंतर कितला वर्षाने? तीन तीन. कितला वर्षाने? तीन तीन. ठीक आहे. आता पहिला पोरण एक्स मान, दुसरा ना काही एक्स अधिक, ठीक. हो, पहिला पोरण एक्स, दुसरा ना त्यापेक्षा तीन वर्ष जास्त, कारण गॅप किती ना एक वर्षाना, तीन तीन वर्षांना. मग तीन नंबर पोरण कितले? एक्स तीन आणि तीन. ठीक. परत चौथा, पाचवा, बारा. जो सर्वात लहान होता, लहान बाळ जे होतं त्यानं वयमान आपण एक्स मानलं होतं. पहिला पोरण एक्स, दुसरा एक्स अधिक तीन, तिसरा एक्स अधिक सहा, चौदा एक्स अधिक नऊ, पाचवा एक्स अधिक बारा. ठीक. या पाची पोरसने जी वयने जी बेरीज आहे कितली आहे? साठ वर्ष. ओके. हम्म माते एक्स आणि एक्स, तीन एक्स, चार एक्स, पाच एक्स. हा प्लस शांती नऊ नऊ अठरा आणि बारा, एकूण बेरीज कितली आहे? साठ. ठीक. हा प्लस आहे, हे चिन्ह कोणतं आहे? डुप्लिकेट, लय डुप्लिकेट चिन्ह राहतं. आता ह्या चिन्हानं महत्व असं आहे की समजा या चिन्ह ह्या साईडला जर बेरीज आहे आणि त्याला इकडे जाणं आहे, हे वजा विजास, आणि इकडे वजा आहे, इकडे काय वस, जर इकडे गुणला आहे इकडे जाणं काय वस, आणि इकडे जाणं बरोबर चिन्ह, फक्त कन्सेप्ट क्लिअर करा. ठीक आहे. आता प्लस इकडे जाणं काय ते मायनस, हा पाच एक्स कंटिन्यू बरोबर साठ वजा तीस, वजा बाकी किती होणी तीस, पाच एक्स बरोबर तीस. समजला ना? सिंपल रास, लोणी लाना जोपर्यंत आपण तोवर. साठ वजा एकूण तीस, इकडे गुणलाय तिकडे जाणार काय वस, आताच बोललो.
पाच एक पाच, पाच सक एक्स ची किंमत किती आली? सहा. आता सर्वात लहान विचारेल आहे, मग सर्वात लहान वय मग का काय म्हणाल आपण? एक्स. ठीक, सहा वर्ष. आता एकूण बेरीज किती राहिली? साठ. आता आपण मोजी देखू. सहा, सहा आणि तीन नऊ, सहा पंधरा, सहा आणि सहा बारा, बारा बारा आणि पंधरा सत्तावीस, नऊ सहा पंधरा, सत्तावीस आणि पंधरा बेचाळीस, हा सहा आणि बारा, बेचाळीस आणि अठरा साठ. एकूण बेरीज किती होणे? साठ वर्ष. सिंपल आणि साधं उदाहरण राहत. सोडवण टाइमले फक्त तुम्हाला कॉन्सन्ट्रेशन तुम्हाला उदाहरण असलं पाहिजे, बाकी उदाहरण आपोआप सुटी जास. आणि जर जर तुम्हाला सर्वात मोठा मुलगाने जर वय विचाराय नसतं, मग सर्वात मोठं प्रमाण कोण आहे? एक्स अधिक बारा, मग सहा आणि बारा अठरा. सर्वात मोठा मुलगा ना काय आहे? अठरा. हे असा प्रश्न फिरू शकत की सर्वात मोठ्या आणि सर्वात लहान मुलाच्या वयातील अंतर विचारा. माझं सर्वात मोठा काय अठरा आणि सर्वात लहान काय सहा. मग अठरा मधून सहा केला राहणार बारा. ओके, यांनी बेरीज विचारू शकतोस. या प्रश्नावर बराच क्वेश्चन तयार होऊ शकतोस. त्यामुळे क्वेश्चन सोडवताना कॉन्सन्ट्रेशन असलं पाहिजे. ओके.